शिवशंकराला देवांचा देव महादेव असे संबोधले जाते. तर मंडळी, महादेवांचे मंदिर नाही असे गाव भारतात शोधून देखील सापडणार नाही. देशभरातील प्रत्येक प्रांतात शिवशंकरांची आराधना केली जाते. हर हर महादेव अशा जयघोषात शिवांचे भाविक तल्लीन होऊन जातात. सदाशिव, सांब, महेश, मंगेश, गिरिजापती, पार्वतीपती, भूतनाथ, नीलकंठ, चंद्रमौली, आशुतोष व महादेव असे नामस्मरण करून भाविक चराचरात सामावलेल्या शिवशंकरांचा धावा करीत असतात. शिव हे दैवत मंगलमय कल्याण करणारे असून त्यांच्यावर भाविकांची अपार श्रद्धा आहे. शिवकृपेने जीवनात कोणत्याच प्रकारचे दुःख येत नाही असे सांगितले जाते. ब्रह्मदेव सृष्टीचा निर्माता आहे, श्री हरी विष्णू सृष्टीचा पालनकर्ता आहे, तर शिवशंकर हे तिचे संरक्षण करणारे आहेत. यामुळेच भोलेनाथांना कैलास निवासी असेही म्हटले जाते. शिवशंकर आशुतोष नावानेही प्रसिद्ध आहेत. आशुतोष म्हणजेच तत्काळ संतुष्ट होणारे, प्रसन्न होणारे, म्हणूनच त्यांना भोलेनाथ असेही म्हणतात. समुद्र मंथनात निघालेले विष स्वतः प्राशन करून जगाचे कल्याण करणाऱ्या शिवाला नीलकंठ असेही संबोधले जाते. शिवांच्या मस्तकावर गंगा व चंद्र यांचे स्थान आहे, म्हणून त्यांना त्र्यंबकेश्वर असेही म्हणतात. त्यांच्या ओम नमः शिवाय या मंत्रामध्ये सर्व प्रकारचे दुःख नष्ट करण्याची शक्ती आहे. शिव म्हणजेच पापांचा नाश करणारे. त्याआधी असणारा नम हा शब्द मोक्ष प्रदान करणारा आहे. उमा महेश्वर हे देवादिदेव महादेवच आहेत. नमः शिवाय या 5 अक्षरी मंत्रात अद्भुत सामर्थ्य असून तो जगाचे कल्याणासाठी सार्थ ठरला आहे. शिव हे जगताचे आदियोगी, प्रथम योगी, आदि गुरु, प्रथम गुरु आहेत अशीही मान्यता आहे. भारतीय सप्तऋषींना भगवान शिवांनीच प्रथम ज्ञान दिले असेही मानले जाते. पुष्कळ लोकांचा असा विश्वास आहे की भगवान शिव हे स्वयंभू आहेत, म्हणजेच अर्थातच ते मानवी शरीरातून जन्मलेले नाहीत, ते स्वतः निर्मित आहेत. जेव्हा या जगात दुसरे काहीही अस्तित्वात नव्हते तेव्हा शिवशंकर तेथे होते आणि या विश्वातील जीवन संपल्यावरही शिवशंकर तेथेच असतील. त्यांना कोणताही अंत नाही, ते अनंत आहेत. या सर्व गोष्टींमुळेच शिवशंकरांना देवादिदेव महादेव म्हणतात. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व गुरुमाऊली या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आध्यात्मिक माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.